आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: पोद्दार jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. श्री वीरभद्र सार्वजनिक देवळे व उत्सव ट्रस्ट राहता यांच्या अंतर्गत रानबिरोबा मंदिर, रांजणगाव रोड इथं श्री शंकर व पार्वती मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आज 25 एप्रिल 2025 रोजी सुरू झाला. तर या सोहळ्याचा धार्मिक विधी अनंतशास्त्री गजानन लाबर गुरु हे करतायत. महामंडलेश्वर परमहंस स्वामी काशिकानंदाजी महाराज व वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त यांच्या शुभहस्ते कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सकाळी 7 ते 4 मूर्ती प्राणप्रतिष्ठा संपन्न होईल. त्याचप्रमाणे सायंकाळी 6 ते 8 शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच सायंकाळी 8 ते 9 या वेळेत मानांच्या काठींचं पूजन होऊन महाप्रसादाचं आयोजन यावेळी करण्यात आलंय. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त शंकर पार्वती मूर्ती वीरभद्र देवस्थानचे विश्वस्त निवृत्ती बनकर यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच महाप्रसादाचं आयोजन नवनाथ निवृत्ती बनकर व बनकर परिवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या मूर्ती प्राणप्रतिष्ठाच्या सोहळ्याप्रसंगी राहता शहरातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावं अशी विनंती देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
वीरभद्र ट्रस्ट अंतर्गत रांजणगाव रोड येथील रानबिरोबा मंदिराचा जीर्णोद्धार यापूर्वी झालेला आहे. महादेव मंदिर व पार्वती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज येथे पूजापाठ सुरू झालेला आहे. या निमित्ताने 12 वाजेपर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पूर्ण होऊन दुपारनंतर 6 ते 8 वाजेपर्यंत शास्त्रीय गाण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. पारनेर येथील जालिंदर भांड म्हणून त्यांचा कार्यक्रम 2-2.5 तासाचा आम्ही इथं आयोजित केलेला आहे. त्यानंतर काठ्याची पूजन होईल, त्याच्यानंतर महाप्रसाद होईल, नंतर डफाचा खेळ होऊन हा कार्यक्रम पूर्ण येथे सांगता होऊन जाईल. या कार्यक्रमासाठी संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढावी असे वीरभद्र देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना आग्रहाचं निमंत्रण.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.